नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी दोन मोठे निर्णय, शेतकऱ्यांसाठी कृषी मंत्र्याची मोठी घोषणा. त्यांनी शेतकऱ्यांना मोठं आवाहन केलेलं आहे. काय आवाहन केले हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिल्यांदा आपण पाहूया, कृषी विभागाकडून सांगण्यात आलं आहे की ॲग्रीस्टॅक शेतकरी संच शेतकऱ्यांसाठी एक हक्काची ओळख. ॲग्रीस्टॅक नोंदणी अभियानात सहभागी व्हा, आपल्या हक्काची ओळख मिळवा. अधिक माहितीसाठी गावचे तलाठी अथवा कृषी सहाय्यक यांना संपर्क करा. ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकरी माहिती संच हा महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे. याचा जो फायदा शेतकऱ्यांना आहे, विविध शासकीय योजनांचा योग्य शेतकऱ्यांपर्यंत लाभ पोहोचवणे शक्य होणार असल्यामुळं ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये रजिस्ट्रेशन करून फार्मर I D मिळवा असं आवाहन करण्यात आलेलं आहे. आता या ठिकाणी कृषी मंत्र्याची मोठी घोषणा आपण पाहूया. शेतकरी बंधूंनो, काळजी घ्या. सत्तावीस अठ्ठावीस डिसेंबर दरम्यान राज्यात गारपीट आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. खानदेश, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांनी हवामानाच्या अंदाजाची दखल घेऊन शेतीचे नियोजन करावे असे आवाहन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी म्हटलं आहे. त्यांनी म्हटलं की शेतकऱ्यांनी हवामानाच्या या स्थितीनुसार नियोजन करावे असे आवाहन करण्यात येत आहे. वीज प्रवाह असलेल्या ताराखाली किंवा विद्युत रोहित्रानजीक आसरा घेऊ नये असे आवाहन देखील कृषी विभागाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी हे दोन महत्त्वपूर्ण मोठे निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.